एकदा ओव्हर.
तरी दिला असता अगं मी, पण हे जे काही मागतीयस ना,
देऊन टाक.
आई.
वय अक्षरा.
नाही आई, मी हे नाही करू शकत. आई, माझ्या मनात तुमचं काय स्थान आहे ते फक्त मला माहिती आहे. आणि तुमचा जर असा अपमान कोणी करत असेल ना तर ते मी ऐकून घेऊ शकत नाही.
अक्षरा, लई भाऊक होऊन विचार करू नकोस.
करेक्ट, फक्त वाक्य.
माणसांना जपणं महत्वाचं. माझी मुलगी असशील आणि सुंदरच्या आणि तुझ्या प्रेमावर तुझा खरा भरोसा असेल तर मी आज सांगते ते ऐक. सही कर, देऊन टाक तिला समज.
करेक्ट.
कामिनीने समोर काय पर्याय ठेवला ते तरी ऐकून घ्या.
नेक काम में देरी क्यों? सासूबाई, माझ्या सवतीला सांगा, तिच्या संसाराची मला बी लई काळजी आहे. म्हणून तर मी इतका साधा सरळ थेट पर्याय ठेवलाय तिच्या समोर. हे घे, आत्ताच्या आत्ता याच्यावर साईन कर आणि सगळं मिटवून टाक. नाही, मला बी सूर्यवंशांच्या घराची खूप काळजी आहे, म्हणून तर हे समज करायला लागले ना.
उगाच सूर्यवंशींची किती काळजी ह्याचा आव आणू नकोस. हे जे काही कागद पुढे करतेस ना त्यांनी तुझी नियत स्पष्ट दिसते. अगं स्वतःच्या मामीला घरगडी करायला निघालीस, जिने इतकं मोठं साम्राज्य उभं केलं तिला हाकलून द्यायला निघालीस घरात ना. ज्या सुंदरने तुझ्यावर इतका आंधळा विश्वास ठेवला त्याला घराबाहेर काढणार आहेस? अगं माझ्याकडे तू जीव जरी मागितला असता तर तरी दिला असता मी तुला, पण हे जे काय तू मागतीयस ना
देऊन टाक.
आई.
वय अक्षरा, देऊन टाक.
नाही आई, मी असं नाही करू शकत. आई, माझ्यासाठी तुम्ही किती मोलाचे आहात हे फक्त मला माहिती आहे. आणि तुमचा जर असा कोणी अपमान करणार असेल ना तर ते मला सहन नाही होणार.
अक्षरा, ही वेळ भाऊक होऊन विचार करण्याची नाही. तिची अट मान्य कर, तिला जे हवंय ते देऊन टाक. सॉरी, माणसं जपणं अधिक मोलाचं असतं. अक्षरा, माझी मुलगी असशील आणि सुंदरच्या आणि तुझ्या प्रेमावर तुझा भरोसा असेल ना तर सही करून टाक.
Cut it. एकदा होल्ड. तुमचे पण लुक शेअर होऊ देत. Roll and action.
sorry Sir, मी आणि अक्षरा ना?
तिने बघितलं एकदा तुमच्याकडे. आता एक काम कर, सांग कामिनी खुणव, सांगा आता तिला काय ते. अक्षराकडे बघा आणि नॉडिंग करा, बिंदास्त कर. होल्ड. उठण्यापासून हात नको टाकू सर, तिला सही केलेली बघायला लागणार ना.
नको टाकू.
एकदा बघ ते कामिनी. अरे हूं का बघ. Credit normal. कसं हाय, कुठला बी पुरुष मोठा होतो लाईक.
तुमच्या दोघींच्या नात्याला कुणाची बी नजर लागू नये.
कामिनी,
हात सोड माझा.
तुझ्यावर विश्वास ठेवावा ना या लायकीची तू नाहीयेस. आधी सुंदरना आमच्या स्वाधीन कर.
तुझ्या त्या बिंडोक सुंदरमध्ये ना मला काय बी इंटरेस्ट नाहीये. माझं काही प्रेम बिम नाहीये त्याच्यावर. हां, सो तुझा सुंदर तुझ्याकडे ठेव. मी हे समद प्रॉपर्टी आणि पैशासाठी केलं होतं आणि माझं काम झालं.
कामिनी, बास झालं, लई बोललीस. अक्षरा म्हणतीये तसं ताबडतोब सुंदरला आमच्या स्वाधीन कर.
असं काय करताय मामी? आता अक्षरा म्हणाली ना मी विश्वास ठेवायच्या लायकीची नाहीये म्हणून, मी रंग बदलते सरड्यासारखी. मग आता बाहेर बघाच मी काय रंग उधळतीये ते. वॉकआउट करू सर?
हो.
हां, मग आता बघाच मी बाहेर काय रंग उधळतीये ते.
करेक्ट. बाहेर आले.